वीण नसे काही ठाव विठ्ठला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत परीक्षक गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेर नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक बालाजी ट्रेडर्स, मेन रोड, तेर, तालुका व जिल्हा धाराशिव. आमच्याकडे योग्य दरात किराणा आणि भुसार माल मिळेल. प्रोप्रायटर नाईकवाडी बंधू, तेर. मोबाईल क्रमांक 8421374249 किंवा 9767774149.
रूप दाव विठ्ठल तुझ्या नावा वीण नसे काही ठाव विठ्ठला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. वैराग्य महामेरू संत परीक्षक गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त तेर नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक बालाजी ट्रेडर्स, मेन रोड, तेर, तालुका व जिल्हा धाराशिव. आमच्याकडे योग्य दरात किराणा आणि भुसार माल मिळेल. प्रोप्रायटर नाईकवाडी बंधू, तेर. मोबाईल क्रमांक 8421374249 किंवा 9767774149.
रूप दाव विठ्ठल तुझ्या नावा वीण.